दर्शनाला आलात? या या. पण सध्या या देवालयामध्ये देव नाही. हा, पण गाभारा आहे, चांदीचे मखर आहे, सोन्याच्या समया आहे, हिऱ्यांची झालर आहे. त्याचंही दर्शन घ्यायला काही हरकत नाही. या. पाहिला पाहिला तो रिकामा गाभारा? हं? नाही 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 नाही, अहो एकदा होता तो इथे. हो, काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर बारा वाजता जेवायचा, दोन तास वामकुक्षी घ्यायचा. सारं काही ठीक चाललं होतं. रुपयांच्या राशी, माणिक मोत्यांचे ढीग लोळत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते, मंत्र जाप जागर गाजत होते. रेशीमच्या साड्या, टेरींचे सूट समोर दुमडत होते. बँकेचे व्यवहार हरणाच्या गतीने बागडत होते. <laughs> सारं काही घडत होतं, अगदी हवं तसं. पण एके दिवशी आमचंच दुर्दैव, अहो उत्तर दरवाजाजवळ अडवलेला कोणी एक भडंग महारोगी तार सप्तकात ओरडला, बाप्पाजी बाहेर या. काकड आरतीला आम्ही जाऊन पाहतो तर काय, गाभारा रिकामा. हा, पोलिसांमध्ये वरती वर्दी आम्ही दिलीच आहे. हं, परत परत येईलही कदाचित. हा, पण महारोगांच्या वस्तीत जर तो राहिला असेल तर त्याला पुन्हा स्थान द्यायचं का नाही याचा विचार मात्र करावा लागेल आमच्या ट्रस्टींना. हा, पत्रव्यवहार सुरूच आहे दुसऱ्याच मूर्तीसाठी. तुर्तास तुम्ही या गाभाऱ्याचं दर्शन घ्या. या. नाही, तसं बघायला गेलं तर गाभाऱ्याचं महत्व हे अंतिम असतं. हो, कारण कारण गाभारा सलामत तो देव पचास. <laughs> दर्शनाला आलात, या या, दर्शन घ्या या.